Nashik जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून जोरदार पाऊस सुरू आहे. सध्या शहरात पावसानं विश्रांती घेतली आहे. तरीही आतापर्यंत झालेल्या मुसळधार पावसानं नाशिक जिल्ह्यातील सर्व धरणांचा पाणीसाठा 80% वर गेलाय. दारणा धरण 80%, नांदूर मध्यमेश्वर 76% तर भावली धरण 100% भरलंय. त्याचबरोबर नाशिक शहराला पाणीपुरवठा करणारं गंगापूर धरण देखील 76% भरलंय. त्यामुळे या सर्व धरणांमधून गोदावरी नदीत मोठ्या प्रमाणावर पाण्याचा विसर्ग करण्यात येतोय. यामुळे गोदावरी किनारी पूरस्थिती निर्माण झाली आहे. दरम्यान आज रविवार सुट्टीचा दिवस असल्यानं पर्यटकांची गर्दी गोदा किनारी होत असते. मात्र प्रशासनाच्या वतीनं इथं हाय अलर्टचा इशारा देण्यात आलाय.
ये मंदिर से स्प्लैश कर रहा है ना पानी, जो स्प्लैश कर रहा है वो इम्पोर्टेंट है.
आणि पंचवटीतल्या पूरस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी यांनी.
मागील 2 ते 3 दिवसापासून नाशिक शहरासह जिल्ह्यात अनेक ठिकाणी संततधार पाऊस हा सुरू आहे. त्यामुळे धरणाची पातळी जी आहे त्याच्यामध्ये चांगली वाढ झालेली बघायला मिळते आहे. मी आता गोदावरी च्या परिसरात आहेत, व्हिक्टोरिया पुलावरती मी उभा आहे आणि आपण समोर हे बघू शकतो आहोत, गोदावरी नदीला सध्या पूर आलेला आहे. सर्व छोटी मोठी मंदिरं जी आहेत ती सध्या इथे बुडालेली आहेत. शहराला पाणी पुरवठा करणारं मुख्य धरण जे आहे गंगापूर धरण, ते सध्या 76% भरलेलं आहे. त्यामुळे त्याच्यातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग गोदावरीच्या नदीत करण्यात येतो आहे. काल 3000 क्युसेक्स पाण्याचा विसर्ग करण्यात येत होता आणि हाच विसर्ग आता 10,000 क्युसेक्स एवढा करण्यात आलेला आहे. व्हिक्टोरिया पुलाच्या खाली याच पाण्याची नोंद ही जवळपास 11 ते 12,000 क्युसेक्स एवढी सध्या आहे, जी नाशिकच्या पुराची ओळख आहे. तो दुतोंड्या मारुती जो आहे, जो आपण समोर आता बघू शकत आहोत, त्याच्या मानेपर्यंत पाणी आलेलं आहे. थोड्या वेळाने हा क्युसेक्स वाढल्यानंतर तो मारुती पूर्णपणे बुडेल अशी परिस्थिती ही निर्माण होणार आहे. या सर्व पूरस्थितीमुळे आजूबाजूची जी सर्व गावं आहेत त्यांना सतर्कतेचा इशारा हा जिल्हा प्रशासनाकडून देण्यात आलेला आहे. यासोबतच सुट्टीचा दिवस असल्यामुळे, रविवार असल्यामुळे पर्यटक असतील, लोक असतील, हे इथे गर्दी करणार आहेत. त्यामुळे त्यांनी देखील काळजी घेण्याचं आवाहन हे प्रशासनाकडून करण्यात येत आहे. कॅमेरामन मनोजसह प्रांजल कुलकर्णी, ABP MAJHA, Nashik.